करताय. ह्याला ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं ना सकाळी सहाला सुरू केलं बाळावी करमळ्याला, म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा. मग काय बघा ना आता.
धाराशिव जिल्ह्यात मागील काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं होतं, पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि याचीच पाहणी करण्यासाठी सव्वीस सप्टेंबरला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे धाराशिवच्या दौऱ्यावर आले होते. धाराशिवच्या देवगावमध्ये आलेले असताना एका शेतकऱ्यांनी त्यांना प्रश्न केला की दादा कर्जमाफी कधी करताय? यावेळी कुणीतरी याला मुख्यमंत्री करा रे, मी काय तर गोट्या खेळायला आलोय का, असा उलट प्रतिप्रश्न त्यांनी केला आणि हा जो संपूर्ण विषय आहे तो राज्यभरात चांगलाच गाजलेला पाहायला मिळालेला होता. याच शेतकऱ्याला आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी संभाजीनगरात बोलवून घेतलेलं आहे आणि आज उद्धव ठाकरेंसमोर हे शेतकरी जे आहेत ते आपले विचार देखील व्यक्त करणार आहेत. धाराशिव जिल्ह्यातील देवगाव येथे जो प्रकार घडलेला होता तेथील तेथील वाकडी येथील हे शेतकरी आहेत, त्यांचं रामेश्वर सोनमाळे असं नाव आहे, ते आपल्यासोबत आहेत. आज जर पाहिलं तर तुम्ही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये भाषण करणार आहात, काय नेमकं त्या दिवशी काय झालं होतं? अजितदादा आले त्या दिवशी.
अहो काय म्हणलं अजय दादा मला म्हणलं अं, शेतकऱ्याचे, मी म्हणलं अजय दादाला शेतकऱ्याचे कर्ज माफी करा.
हां हां
अजय दादा म्हणलं मला ह्याला करार उपमुख्य मुख्यमंत्री करार म्हणलं, आम्ही काय गोट्या खेळा आलो का, हे झालं ते झालं फलानं झालं करायला लागलं.
हां
मी म्हणणार होतो अजय दादाला आज शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही, इतकं सिंचन घोटाळा हे केला, नुसते खोटे आश्वासनं देता शेतकऱ्याला, हे करू ते करू, काहीच करीत नाही शेतकऱ्यासाठी, काहीच करीत नाहीत.
हां हं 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 हं
अं, कर्जमाफीच्या हिशोबावर बोललो तर आम्ही लाडक्या बहिणीला पैसे देऊ, असं करू तसं करू, अजित दादा म्हणलं असं काय लाडक्या बहिणीला देतात, आमच्या शेतकऱ्याचं गळं कापून इकडं लाडक्या बहिणीला पैसे द्यायचं वय काय, आमच्या शेतकऱ्या शेतकऱ्याला काय आहे?
हं हां हां हं हं
त्यांची माती गेली वाहून, त्यांची घरं गेली, त्यांचं काय सगळंच गेलं तरी अजून बी मदत जाहीर करतात. काय मदत जाहीर करतात? एक रुपया आला नाही त्यांच्या खात्यावर शेतकऱ्यांच्या.
हं
सगळे मला सांगतात सोनमाळे साहेब काही झालं नाही, ह्यांचे नुसते खोटे आठ आश्वासन आहे ते.
हं
जसं उद्धव साहेबांच्या अं, मुख्यमंत्री होते तेव्हा सगळ्या शेतकऱ्यांचा कोरा हे केला सातबारा, आता सगळं ह्यांनी करावं पाहिजे ना शेतकऱ्याचा कोरडा
हं हं आता तुम्हाला तुमची शेती आहे का? तुम्हाला शेती आहे का तुम्हाला?
आहे ना आम्हाला शेती, लय नुकसान झालंय आमचं बी.
काय नुकसान झालं का तुमचं? हां, मग आता तुम्ही ही सगळी व्यथा घेऊन गेलात मांडायला त्यांच्याकडे आणि त्यावेळेस अजित पवारांनी तुम्हाला असंच उडवाउडवीचे उत्तर दिले, काय वाटलं नेमकं त्यावेळेस मनाला?
हा अहो काय झालं, आम्ही जे- माझा अपमान झाला म्हणजे अख्ख्या शेतकऱ्याचा अपमान झाला ना तिथं.
हां
मग ह्याने ह्या हे कोणाच्या जीवावर जगतात?
हं हं आणि दुसरीकडं
शेतकऱ्याच्या जीवावर जगतात. हा दुसरीकडे काय असं टोलवा टोली करायची.
हं आता माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तुम्हाला संभाजीनगरात आज बोलून घेतलेलं आहे.
हा
आज तुमची सभा आहेत, तुमचं भाषण आहे माजी मुख्यमंत्र्यांसोबत.
अहो असं दणक दणदणीत भाषण करणार मी आज.
हां हं.
हा आजच मी ही काही भाषणच चालू आहे माझं दणदणीतच.
काय बोलणार आता या सभेत?
हे काय हीच ही शेतकऱ्याचा प्रश्नच मानणार आहे मी.
हां.
हा काय उद्धव साहेबाला सांगणार ह्यांनी काय ह्या रा तुमच्या क- राज्यात सगळा का- कोरा का शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला, आज ह्यांनी काय केलं?
हं. हं. हं.
हा ठाम आहे ठाम.
म्हणजे ठाम आहेत तुम्ही तुमच्या मागणीवर, का कर्जमाफी झालीच पाहिजे.
कर्जमाफी झालीच पाहिजे, ह्या मुद्द्यावर कर्जमाफीच झाली पाहिजे.
हं. आणि सरकारनं आता मदत जाहीर केली ती बत्तीस हजार कोटी, कोरडवाहूला अठरा हजार पाचशे.
काय काय सुद्धा नाही, सगळे खोटं आश्वासन आहे ते, सगळे खोटं, एक रुपया कोणाच्या खात्यावर आला नाही.
हां. हं.
हा हे सरकारने कर्जमाफीच केलं पाहिजे, नाही तर उपोषणच लावत बसतो मी, उद्धव साहेबाला सांगतो.
हं. हं. म्हणजे कणखर तुमची भूमिकेवर तुम्ही ठाम आहेत आणि ते ते तुम्ही विचार मांडणार आहेत
हा शेतकऱ्याशी माझी शेत शेतकऱ्याशीच मा- सगळी चर्चा मी करणार.
आणि तीच विषय तुम्ही मांडणार तिथं.
हा तीच विषय शेतकऱ्याचाच मानणार आहे.
हं.
हा.
नक्कीच जर पाहिलं तर कुठंतरी जो प्रसंग संपूर्ण घडलेला होता त्यामुळे कुठंतरी मला अपमानित झाल्यासारखं वाटलं आणि जो काही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला पाहिजेच आणि शेतकऱ्याची कर्जमाफी केलीच पाहिजे या संदर्भात या सभेत विचार व्यक्त करू असं देखील या शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. Onkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.